गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आम्ही आलेलो आहोत गणपती बाप्पांना घेऊन जायला. आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये गणपती बसवायचा आहे. आपण आजी लोकांना पण आणणार होतो, पण झिमझिम पाऊस झाला, त्यामुळं आपण आजी लोकांना घेऊन येऊ शकलो नाही. आणि आपल्या पूजेसाठी कोणीतरी पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे थेऊर चिंतामणीच्या तिथं पुजारी आहेत सचिन आगलावे सर. तर ते म्हटले, ताई मी एक दोन तीन मिनिटासाठी येऊन पूजा करून जातो. तर आपण त्यांना बोलवलेलं आहे. तर आत्ता आपण घ्यायला आलेलो आहोत गणपती. तर आपण गणपती घेऊन निघूया आणि आपल्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी लोकांसोबत छानपैकी गणपती बसू मस्तपैकी. कोलोडीमध्ये एक स्टॉल आहे आणि तिथं बाप्पाच्या खूप छान मूर्त्या आहेत. तर आम्ही बघतोय आता आपल्या घरी कुठले बाप्पा आहेत ते माहिती नाहीये, पण खूप छान मूर्त्या आहेत. असं वाटतं बघतच राहावं. आम्ही घेतलेली आहे बाप्पाची प्रतिमा म्हणजे मूर्ती, आणि आम्ही ते घरी गेल्यावरच तुम्हाला दाखवू की बाप्पाची मूर्ती कशी घेतलेली आहे आणि खूप सुंदर आहे. रोहन बाळ आपलं पूजा करतोय बाप्पाची. आणि आपण आपल्या घरी गेल्यावर तुम्हाला सगळ्याला आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये गेल्यावर बाप्पाचं दर्शन करा सगळ्यांनी. आणि आम्ही कशी मूर्ती घेतली, खूप छान असा छोटासा स्टॉल आहे आणि इथं मुलं आहेत. तर आम्ही आता मूर्ती घेतलेली, आम्ही निघालो थेऊर मध्ये. थोडस अजून काही सामान घ्यायचंय. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण निघालोय गणपती बाप्पाला घेऊन आपल्या घरी आणि बाकीचं काही साहित्य लागणार होतं ते घेतलेलं आहोत. आणि पाऊस बघू शकता तुम्ही, सकाळपासून पाऊस चालू झालेला आहे आणि पावसातच गणपती घेऊन आपण निघालोय. चला आता लवकर जाऊया आश्रमात. सगळेजण छान पैकी तयार झालेले आहेत आणि चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. खूप छान सगळेजण नटले. तर वत्सलाजींनी साडी नाही घातल्या, कुंभार मॅडम खूप छान नटल्यात. हा व्यवस्थित. हा हा कोण आलंय? थांब थांब, काय नाही करणार. कोण आलंय? पाया पडते बघ त्याला, त्याला खरंच पाया पडून आलं महागारी, बघितलं. आणि हे बघा, हे बघा, असं सगळ्याच्या पुढं बसून बाप्पाची पूजा करायची आहे मूर्तीकडे.
पुढेच बसला आता. कसं बघताय मूर्तीकडे बघताय ते.
आणि तुला तुझे पाय शिवले त्यांनी, माहितीये का? हा जय बाप्पा. कोण करतंय जे मोत्या? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा या म्हणा. ओम श्री गणेशाय नमः, वक्रतुंडाय नमः, विघ्नहर्ताय नमः, विघ्नेश्वराय नमः, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. आणि हे तयारी केलेली आहे आपल्या बाप्पाच्या इथं जे बसवणार आहोत त्याच्यासाठी आपली साधी भोळी पूजा आपली. आणि मी आणि वैशुनी असं डेकोरेशन इथं केलेलं आहे. वैशुनी खूप छानपैकी रांगोळ काढलेली आहे. आणि रोहित आता, रोहन गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लवकरच आपल्या पूजेसाठी येतील आणि आपण त्यांच्याच हाताने पूजा करून घेऊया आपल्या बाप्पांची. तर आता बाकीचे लोक पण आम्ही बोलवून घेतलेत म्हणजे इकडं. चला, आपली कलावती आजी खूप छान पदर घेऊन बसलेली आहे. सगळ्यांनी आतमध्ये जायचे, सगळेजण खाली उतरा. चला, आपल्याला बाप्पाची पूजा आरती करायची आहे. चला, छान वाटते कलावती, खूप छान दिसतेय, खूप मस्त दिसते. वत्सला आजीने साडी नाही नेसलेली,
ते कसं आहे साडीचं?
ठीक आहे, काय हरकत नाही. आकाडी नाही नेसली, ज्याला नेसायचे त्याला. मोना आजी पण सुंदर दिसते. बघू मोना आजी. हा, मोना तर खूप सुंदर दिसते. नाही नाही, पातळ तिला झेपत नाही ना, जाड असं फुगेर नाही ना झेपत. छान वाटतं ना. चला या आतमध्ये एक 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 एक. चला आपण पूजा करू. खूप मस्त वाटते घरामध्ये, खूप छान वाटते. इथं सगळं आपण असं पूजेचं केलंय आणि इकडं आपलं देवाची पूजा वगैरे रोजची सगळी झालेली आहे. आपण ही ही बाप्पाची मूर्ती तिकडे ठेवणार आहोत आणि आता बाकीच्या तयारी करूया. चला, आज आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये सचिन आगलावे सर म्हणजे थेऊर चिंतामणीचे पुजारी आहेत आणि वहिनी दादा छोटा. तर आम्ही आज म्हणजे दादांच्या हातानेच पूजा करून घेणार आहोत. तर खूप सारी कामं आहेत पण आमच्यासाठी वेळ काढला आणि आज सगळे इथं आजी लोक बसले तर. आणि आता थोड्याच वेळात पूजा चालू होईल, आपण पटकन पूजा करून घेऊ. आज खूप सारे काम आहेत, खूप बोलण्यापेक्षा पूजा करू. आणि बाप्पासाठी तुम्ही आलात दोघं जण नारायण लक्ष्मी सारखे, तर तुम्हाला खूप सारे आशीर्वाद म्हणा. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली सोडून द्यायचं, खाली सोडून द्या. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, ओम हरे नमः. ओम श्री कृष्णवे नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगं वं वं स्वाहां गणं तमं सत्यं तस्य त्विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. मापो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरोम. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो माता पितृभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तकपिलोकचरणकालम्बोदरविघ्ननाशो गणाधिपादं रकेन्द्रगणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे प्रवेशे निग्रामे संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लाम्बरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत्. मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. गजेंद्रडांगणादीन प्राण त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं सबन्धपर्याय स्यात् सार्वभौम सर्वशन्दादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तायामे कराळति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आविश्यतस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
खूप छान पूजा वगैरे झालेली आहे. तुम्ही सगळे बघित म्हणजे बघचालच की आम्हाला लाभले, म्हणजे खरं सांगते आजच्या दिवशी खूप गर्दी घाई सगळं काही आहे. पुजारी आहे चिंतामणीचे आणि दोघंही आम्हाला लाभले. त्यांचा मुलगा आलेला आहे आणि तोही छान मंत्र म्हणत होता, मी बघत होते. तर आजची पूजा म्हणजे न विसरणारी आहे. कधी आमच्या घरी असतो तर झाली नसती. आज ह्या सगळ्या माता माऊल्यांमुळे तुम्ही आज आमच्या इथं आलात, पूजा घडली. नाहीतर आमच्या सगळ्या सामान्य माणसाच्या घरात येऊन पूजा करणं हे खूप कठीण आहे. पण आज ह्यांच्यामुळं मला तुमच्या पूजेचं आणि तुमच्या त्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व लाभलं, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे धन्यवाद आणि आशीर्वाद म्हणा परत आशीर्वाद. तर आत्ताच आपल्या बाप्पाची पूजा आरती अर्चना सगळं झालेलं आहे आणि गुरुजी आणि वहिनी आत्ताच आपल्या घरून गेलेत. त्यांचा छोटा दादाही आला होता. तर खूप छान अशी पूजा केलेली आहे आपण बाप्पाची आणि सगळे आजी लोक गेलेले आहेत वरती, कारण येताना गुरुजींनी त्यांच्यासाठी वडापाव हा खूप आवडणारा आहे, फेमस आहे म्हणून घेऊन आले होते. तर आत्ता आपण ते वडापाव पण देऊया. तर सगळे आजी लोक वरती गेलेत. तो व्हिडिओ आम्हाला घेता आला नाही कारण भूक लागली असेल त्यांना. पटापट काही जणांना वॉशरूमला वगैरे आली होती, बरेचसे वेळ बसले होते, तर गेले वरती. वैशुताईने आज खूप छान साडी घातलेली आहे आणि गुलाबाचं फूल पण वैशुताईने डोक्याला लावलेलं आहे. खूप सुंदर दिसते वैशुताई तू. तर वडापाव हे इकडे ठेवलेले आहेत, तर माझ्याकडे वडापाव दे, मी घेऊन वरती जाते. कशी आहे गणपतीची मूर्ती?
लय छान आहे.
कसं वाटतंय?
भारी केलंय डेकोरेशन तर लय भारी केलंय अहो.
आ? अरे बापरे,
चक्राचं पहिले कुठं होतं बरं मॅडम? चक्र होतं का? माळा नवीन सगळे सगळे लय छान,
छान वाटलं तुम्हाला? कसं वाटलं? मस्त. आ? त्यांनी किती छान पूजा केली.
लय छान केलं अहो.
हा,
असं ग- बामणाच्याच हाताने करून घ्यायला लागते पूजा.
आपलं लाभ भाग्य
काय असो भागे, पण तुमचं लय थोडे, आमचं तर हाय हाय, पण तुमच्यामुळं होतंय ना सगळं.
तुमचा, तुमच्यामुळं मला कोण विचारलं असतं? आज तुमच्यामुळे ही ज्योती आहे.
पूजा केलं का तुम्ही सगळं बोलता मागता म्हणून आम्हाला मिळतंय ना, नाही तर आमच्यात काय.
तुम्ही बोलू देणार नाही वत्सला आजी मला बोलू देणार नाही आता. ये ग वैशाली, लय वेळ बोलत बसलं की आपले वडापाव गार होऊन जातील. पटापट दे. वैशू पण आले. चला चला प्लेट घ्या चला. हा, सुशला मावशी पण चांगले आहे बरं गणपती बाप्पाच्या कृपेने. सुशला मावशी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खूप खूप छान झाले आमची सुशला मावशी.